Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. देशासाठी प्राणाचे बलिदान देणारे सर्व वीर जवान हे नवीन पिढीसाठी मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरतील, असे उद्गार अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी काढले आहेत. नगर तालुक्यातील टाकळी खातगाव येथे शहीद जवान सुरेश पाराजी नरवडे यांच्या 23व्या पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेकंड मराठा लाईफ इन्फंट्रीचे तुकाराम पाटील हे होते. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे म्हणाले की, त्यांनी देशासाठी आपली सामाजिक जबाबदारी काय असते याचं वर्णन केलं. नवीन पिढीसाठी सामाजिक बांधिलकी जपणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं वाचन संस्कृतीची जोपासना नवीन पिढीनं करावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. टाकळी खातगाव येथे नवीन ग्रंथालय सुरू करण्यासाठी स्वतः रुपये 25,000 रुपये देणगी म्हणून दिली. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. अध्यक्षपदावरून बोलताना तुकाराम पाटील यांनी शहीद जवान सुरेश नरवडे यांच्यासोबतच्या आठवणी जाग्या केल्या आणि 2002 साली आसाममधील बोडो अतिरेक्यांशी लढा देताना त्यांना ज्या प्रसंगाला सामोरे जावे लागले, त्या लढाईचा प्रत्यक्ष इतिहास समोर उभा केला आणि प्रत्येकाच्या अंगी रोमांच उभे राहिले. 14 जणांच्या तुकडीने जे अतुलनीय शौर्य त्यावेळी दाखवले, त्याचा त्यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला. शहीद जवान सुरेश नरवडे यांना अभिवादन करण्यासाठी पाटील हे मुद्दाम बेळगाववरून टाकळी खातगाव येथे पोहोचले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवाजी शेटे, MIDC police ठाण्याचे PI Manik Chaudhari, शिक्षक नेते बापूराव तांबे, जखणगावचे सरपंच डॉक्टर सुनील गंधे, टाकळीचे सरपंच राजू नरवडे, उपसरपंच मुबारक शेख, सेवा सोसायटीचे chairman Rajaram Naravade, vice chairman Dagdu Bajirao Naravade, Hiware Bazar परिवाराच्या वतीनं सखाराम पादीर सर, विस्तार अधिकारी रवींद्र कापरे, प्रकाश नांगरे, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन रावी शिंदे, हनुमान विद्यालयाचे प्राचार्य बाक्षे सर, पत्रकार रमेश शिंदे, कविवर्य गीतारामजी नरवडे आदी उपस्थित होते.